हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर श्रावण महिन्यातील शिवरात्रीला यातील एक तरी उपाय नक्की करावा. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध मनाने पाण्यात गंगाजल आणि काळे तीळ मिसळून मंदिरातील शिवलिंगावर भगवान शिवांचा अभिषेक करावा. असे मानले जाते की ह्या दिवशी महादेवांना जल अर्पण करणाऱ्यांना मोक्षाचा मार्ग सोपा होतो. शिवपुराणात असे म्हटले आहे की श्रावण शिवरात्रीच्या दिवशी रात्री मंदिराच्या किंवा तुमच्या घराच्या उत्तर दिशेला तोंड करून दिवा लावा. असे केल्याने कुंडलीतील कमकुवत शुक्र आणि चंद्र बलवान होतात. तसेच तुम्ही ह्या दिवशी दूध, दही किंवा कोणत्याही चांदीच्या वस्तूचे दान करू शकता. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दुधात थोडी हळद मिसळून अभिषेक करावा. हळद गुरु आणि शुभाशी संबंधित आहे, जो विवाहासाठी जबाबदार ग्रह मानला जातो, म्हणून उपाय करून विवाह करता येतो. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी श्रावण महिन्यात शिवलिंगावर तांदूळ अर्पण करा आणि ओम दरिद्राय दुःख दहनाय नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करा. हा उपाय रात्री मनात करावा. असे मानले जाते की यामुळे धन प्राप्त होते. असे मानले जाते की श्रावण शिवरात्रीच्या रात्री जागरण करून महामृत्युंजय मंत्राचा जप करणाऱ्या भक्तांचे सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनातील समस्या दूर होतात. शिवपुराणानुसार शिवरात्रीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. 108 बेलपत्र घ्या आणि त्या सर्वांवर चंदनाने एक एक करून ओम नमः शिवाय लिहा. हे तुम्हाला शिवमंदिरात गेल्यानंतरच करायचे आहे. त्यानंतर भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करा आणि एक एक मंत्र जप करा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि दुर्भाग्य देखील दूर होते. तसेच भगवान शिवांना बेलपत्र अर्पण केल्याने व्यक्तीला 3 जन्माचे पुण्य मिळते. शिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळांनी भगवान शिवांचा अभिषेक करा. असे केल्याने व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात आणि दारिद्र्य दूर होते. एका भांड्यात शुद्ध पाणी, काळे तीळ आणि गंगाजल मिसळा. त्यानंतर शिवमंदिरात जा आणि महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय जप करताना भगवान शिवांचा अभिषेक करा. अशा प्रकारे भगवान शिवांचा अभिषेक केल्याने सुख, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होते. शिवरात्रीच्या दिवशी तुमच्या घरात शमीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. तसेच ह्या दिवशी भगवान शिवांना धतुरा आणि आगफुले अर्पण केल्याने स्थिरता आणि धनाची वाढ होते. यासोबतच शमीची काही पाने घेऊन शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय केल्याने कुबेराचे आशीर्वाद राहतात.
शिवपुराणानुसार शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अक्षत, संपूर्ण तांदूळ अर्पण करा. यासाठी तुमच्या घरातील 108 धान्य मोजून शिवलिंगावर एका वेळी एक धान्य अर्पण करा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यंचा जप करत अर्पण करा. असे केल्याने अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही. शिवपुराणात असे सांगितले आहेत की रुद्राभिषेक केल्याने भगवान shiv लवकर प्रसन्न होतात. शिवपुराणात रुद्राभिषेक सर्वोत्तम असल्याचे वर्णन केले आहे. दुधात मध, दूध, दही, साखर, गंगाजल आणि तूप घालून रुद्राभिषेक केला जातो. सर्वप्रथम पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करा. त्यानंतर शुद्ध पाण्यात गंगाजल मिसळून शिवलिंग शुद्ध करा. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने व्यक्ती रोगमुक्त होतो आणि धनप्राप्ती होते. तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी ह्या दोन्ही वेळी करू शकता. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर पाण्यात जव मिसळून अभिषेक करा. असे केल्याने भौतिक सुख प्राप्त होतात, तसेच पितर देखील प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. त्याचवेळी महादेव प्रसन्न राहतात. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावा. असे केल्याने वैभव आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच दुसऱ्या दिवशी शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करा. असे केल्याने आर्थिक स्थिती चांगली राहते. त्याचवेळी महादेव प्रसन्न राहतात. शिवपुराणानुसार ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष, पितृदोष आणि शनीचा क्रोध आहे त्यांनी श्रावण शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर गंगा जलाभिषेक, पंचामृत किंवा रुद्राभिषेक करावा. असे केल्याने पितृ आणि कालसर्पदोषांचा अशुभ प्रभाव कमी होईल. जर तुम्हाला कर्जाची समस्या भेडसावत असेल तर श्रावण शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अक्षत म्हणजेच पाण्यात मिसळलेले तांदूळ शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला हळूहळू कर्जाच्या समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. शिवलिंगावर जव मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करावा. श्रावण शिवरात्रीला जव मिसळलेल्या पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करावा. असे केल्याने भौतिक सुख मिळते, तसेच पूर्वजही प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. महादेव देखील प्रसन्न राहतात. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावा. असे केल्याने वैभव आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच दुसऱ्या दिवशी उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. असे केल्याने आर्थिक स्थिती चांगली राहते. महादेव प्रसन्न होतात. श्रावण शिवरात्रीला उपवास करणे हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. ह्या दिवशी निर्जला उपवास ठेवा आणि रात्रभर शिवांची पूजा करा.
शिवमहापुराणात असे म्हटले आहेत की या दिवशी उपवास केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि शिवभक्तांना अपार पुण्य मिळते. उपवास करताना भगवान shiv चालिसा किंवा शिवपुराणांचे पठण करा, ज्यामुळे भगवान शिवांचे विशेष आशीर्वाद मिळतात. जलाभिषेक. शिवलिंगावर जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते. दुग्ध अभिषेक. दूध अर्पण केल्याने आरोग्य चांगले राहते आणि घरात शांतता नांदते. मध अभिषेक. तर मध अर्पण केल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता वाढते. बेलपत्र अर्पण. बेलपत्र शंकरांना अत्यंत प्रिय आहेत. ते अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. शमीपत्र अर्पण. तर शिवलिंगावर शमीपत्र अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येते. महामृत्युंजय मंत्राचा जप. तर महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने आरोग्याच्या समस्या दूर होतात आणि मृत्युभय कमी होते. उपवास. तर श्रावण शिवरात्रीला उपवास करणे खूप शुभ मानले जाते. दान. तर गरीब आणि गरजू लोकांना दान करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. ह्या उपायांमुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर श्रावण शिवरात्रीला भगवान शंकरांची पूजा करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. या दिवशी मांस आणि मद्यपान टाळणे आवश्यक आहेत. तर शक्य असल्यास या दिवशी ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. श्रावण शिवरात्रीला केलेल्या उपायांमुळे भगवान शंकरांची विशेष कृपा प्राप्त होते असे मानले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव.